भाजपचा बालेकिल्ला असलेल्या नागपूरमधील दक्षिण पश्चिम विधानसभा मतदारसंघातून उपमुख्यमंत्री devendrfadanvis यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून माजी गृहमंत्री व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते anildeshmukh यांना रिंगणात उतरण्याच्या हालचाली सुरू असल्याची माहिती आहे. असे झाल्यास या मतदारसंघात विद्यमान गृहमंत्री विरुद्ध माजी गृहमंत्री अशी लढत होण्याची शक्यता आहे. निवडणुकांची घोषणा झाली नसली तरी महायुती व महाविकास आघाडीने निवडणुकीच्या तयारीला सुरुवात केली आहे. नागपूरमध्ये नागपूरमध्ये दक्षिण पश्चिम या उपमुख्यमंत्री devendrfadanvis यांच्या मतदारसंघाचाही समावेश आहे. हा मतदारसंघ भाजपचा बालेकिल्ला मानला जातो. येथून फडणवीस सलग तीन वेळा विजयी झाले, परंतु यावेळी त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून राष्ट्रवादीचे नेते व माजी गृहमंत्री anildeshmukh यांना रिंगणात उतरण्याची तयारी सुरू झाली आहे. anildeshmukh हे काटोल या त्यांच्या पारंपरिक मतदारसंघातून पाच वेळा निवडून आले आहेत. यंदाही ते तेथूनच लढणार असा अंदाज बांधला जात होता. मात्र आता त्यांच्या नावाची चर्चा दक्षिण पश्चिम नागपूरसाठी होऊ लागली आहे. ही जागा आघाडीमध्ये काँग्रेसकडे आहे. मात्र येथून काँग्रेसला मतदारसंघाच्या निर्मितीपासून म्हणजे दोन हजार नऊ पासून एकदाही विजय मिळवता आला नाही. महाविकास आघाडीच्या सत्ताकाळात anildeshmukh गृहमंत्री होते व त्यांच्यावर मुंबईचे तत्कालीन पोलीस आयुक्त परमवीर सिंह यांनी गैरव्यवहाराचे आरोप केले होते.